आज आपण जेवणामध्ये लाल मसूरचं कालवण, मेथीची भाजी, चपाती, भात आणि सोबत तोंडी लावण्यासाठी पापड असाच साधा सोपा बेत केलेला आहे. आपल्याला स्वयंपाक करायचं म्हटलं की काही समजत नाही की काय भाजी बनवायची, पातळ भाजी काय बनवायची. त्यासाठी अगोदरच ठरवून ठेवायचं की संध्याकाळी हे बनवायचे किंवा उद्या सकाळी नाश्त्यामध्ये हे बनवायचे, म्हणजे आपली घाई गडबड होत नाही आणि वेळेवर सर्व स्वयंपाक असो किंवा नाश्ता असो वेळेत होतं. तर आज आपण ना पटकन होणार लाल मसूरची डाळ बनवणार आहोत आणि मेथीची भाजी. तर लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर दुपारच्या जेवणासाठी मी हे बनवत होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लाल मसूरची डाळ बनवायची. त्यासाठी आपण इथे एक वाटी लाल मसूरची डाळ घेतली आणि स्वच्छ धुवून घ्यायची. मोठा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाले की मग याच्यामध्ये छोटा पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मग याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि लाल मसूरच्या डाळीमध्ये कांदा आणि टोमॅटो थोडा जास्त टाकायचा, म्हणजे रस्सा भाजी जी लाल मसूरची बनवणार आहोत ती खूप चांगली बनते. तर थोडा वेळ कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही आहे, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता हे थोड्या वेळ चांगलं परतवून घ्यायचे. तर हळूहळू कांदा चांगला भाजलेला आहे आणि कांद्याचा कलर चेंज झाला आहे पहा. तर कांदा आणि आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून घेतली. आता याच्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ आपण कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट हे सगळं चांगलं परतवून घेऊया आणि बाजूलाच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. पाणी गरम करून घ्यायचे आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी. पातळ भाजी बनवताना नेहमी गरम पाणीच वापरायचं. तर कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन वितळला जातो. तर चांगलं हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि टोमॅटो थोडासा असा मॅश करून घ्यायचा चमच्याने, म्हणजे टोमॅटोचा सर्व अर्क त्या रस्सा भाजीमध्ये उतरतो. तर मस्त असा कांदा टोमॅटो आपला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर थोडीशी हळद टाकायची आहे. तर हळद आपण अगदी थोडीशी टाकून घेतली आहे. चिमूटभर हळद टाकायची, जास्त टाकायची नाही. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा धना पावडर टाकला आहे आणि पाव चमचा सब्जी मसाला टाकला आहे. मसाले तुमच्याकडे जे असतील ते टाकून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये चटणी टाकूया. तर तुम्हाला कालवण किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. तर इथे मी 1 चमचा चटणी टाकून घेतली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया.
बऱ्याच वेळा असं होतं की कालवणाला चांगली चव लागत नाही किंवा डाळ वेगळी आणि रस्सा वेगळा असं होतं. त्यासाठी कांदा टोमॅटो चांगलं मसाला हा सर्व चांगला भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि मग याची पातळ भाजी बनवायची, म्हणजे एकदम एकजीव होईल असं रस्सा भाजी बनली जाते. तर आता याच्यामध्ये धुवून घेतलेली लाल मसूर टाकून घेतली आहे आणि डाळ थोडा वेळ मसाल्यामध्ये परतवून घ्यायची आणि नंतर गरम पाणी त्यातमध्ये टाकून घ्यायचे. तर नेहमी रस्सा भाजी बनवताना गरमच पाणी टाकायचं, त्यामुळे काय होतं की एकतर कालवणाची चव बिघडत नाही, आहे तशी राहते आणि तर्री चांगली येते. जर तुम्ही तर्रीदार भाज्या बनवत असाल तर तर्री छान सुटते आणि मस्त चविष्ट असं रस्सा भाजी तयार होते. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती हे कालवण शिजवून घेऊया. एकीकडे कालवण शिजते तोपर्यंत आपण मेथीच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर सगळ्यात अगोदर मेथीची भाजी स्वच्छ धुवून चाळणीत पाणी निथळायला ठेवायचं. त्यामध्ये टाकण्यासाठी एक कांदा, टोमॅटो, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि आपण लसूण आणि मिरची जाडसर कुटून घेणार आहोत. आणि मूठभर मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये कांदा परतवायला टाकायचा. कांदा भाजतोय तोपर्यंत मिरची आणि लसूण जाडसर मिक्सरमध्ये मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. तर असं जाडसर ठेवायचे, खूप बारीक करायचं नाही. तर आता हिरवी मिरची टाकून घेऊया. याच्यामध्ये मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतले ते सुद्धा याच्यात टाकलेले आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची लालसर होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. तर मस्त खमंग सुगंध येतोय. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. जर तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत नसेल तर फक्त लसणाची फोडणी दिली किंवा मिरची कापून टाकली अशा पद्धतीने केली तरीसुद्धा भाजी खूप छान होते. तर कांदा टोमॅटो सर्व चांगलं भाजलेले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. तर मुगाची डाळ मी इथे भाजीमध्ये टाकणार आहे. तुम्ही मटकीची डाळ टाकली तरी चालेल. आणि डाळ जर भिजवायची लक्षात राहिलं नाही तर पटकन गरम पाण्यामध्ये टाकायची, लगेचच मुगाची असो किंवा मटकीची डाळ असो पटकन भिजली जाते. आपण कांदा टोमॅटो कापेपर्यंत डाळ लगेचच भिजून होते. तर इथे हे सर्व चांगलं परतवून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर हळद टाकल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव लागते आणि खूप स्वादिष्ट चवीची भाजी बनते. नक्की तुम्ही करून पहा. आता धुवून घेतलेली सर्व भाजी आपण टाकून घेऊया. तर इथे सर्व भाजी आता कढईमध्ये टाकून घेतली. यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळसुद्धा टाकून घ्यायची आहे.
तर मटकीची, मुगाची कोणतीही डाळ वापरू शकतात. आता सर्व चांगलं मिक्स करायचे. तर भाजी टाकल्या टाकल्या कढई भरून होती. तर आता जसं जसं वाफ लागेल तशी तशी ही भाजी कमी होते. वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर मी याच्यावरती झाकण न ठेवताच ही भाजी शिजवून घेणार आहे. तर वाफेवर आता ही भाजी शिजवून घेऊया. अधूनमधून या भाजीला हलवून घ्यायचे. तर आता आपण डाळसुद्धा उघडून पाहूयात. तर मस्त डाळ शिजत आली आहे. तर मला इथे थोडीशी डाळ घट्टसर वाटते, तर याच्यामध्ये थोडं गरम पाणी करून टाकून घेणार आहे. तर गरमच पाणी टाकायचे आणि अशी चमच्यानेही थोडीशी फेटून घ्यायची, म्हणजे एकजीव होते. तर थोडीशी चमच्याने ही डाळ मी मॅश करून घेते आणि खूप मऊसूद लाल मसूरची डाळ शिजते आणि शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन ही डाळ शिजली जाते. तुम्हाला जर खूप पातळ नको आहे तर अशा पद्धतीची बनवू शकतात. तर मी थोडंसं गरम पाणी करून याच्यामध्ये टाकून घेतलं. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. गरम पाणी टाकल्यानंतर आणखीन 2-3 मिनिट ही चांगली शिजवून घेतली आहे आणि एकदम झटपट आपली लाल मसूरची डाळ इथे तयार झाली. पहा, तुम्हाला किती घट्ट पातळ जसं कालवण हवं आहे तसं तुम्ही बनवू शकता. तर मस्त चपाती भाकरीसोबत चुरून खाता येईल असं आपलं कालवण बनलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आहे. तर आता इकडे भाजीसुद्धा हलवून घेऊया आणि वाफेवर मस्त भाजी शिजली जाते. तर अधूनमधून ही भाजी हलवून मी चांगली शिजवून घेतली आहे. तर हे पहा, एकदम मस्त मेथीची भाजीसुद्धा बनलेली आहे. तुम्ही सेम अशाच पद्धतीने शापूची भाजीसुद्धा बनवू शकतात. खूप भारी होते, नक्की अशी करून पहा. तर कोणाकोणाला कांदा टोमॅटो आवडत नाही त्यांनी कांदा टोमॅटो न टाकतासुद्धा बनवू शकतात. सगळ्यात शेवटी आता आपण जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेऊया. तर भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता शेंगदाण्यांचा कूट 3 चमचे टाकून घेतला आहे आणि भाज्यांमध्ये नेहमी जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकायचा, खूप छान भाजी खाताना लागते. तर कमी गॅसवरती मस्त मोकळी सुटसुटीत अशी मेथीची भाजी बनवून तयार आहे. तर आता गॅस बंद करून घेतला आहे आणि कमी गॅसवर शिजवली आहे. तर मस्त वाफेवर ही भाजी छान बनलेली आहे, हे पहा. आणि हळद टाकल्यामुळे खूप छान कलर येतो आणि चवीलासुद्धा एकदम भन्नाट लागते. तर आपली ते भाजी बनवून तयार आहे. सोबतच आपण लाल मसूरचं कालवणसुद्धा बनवले. तर भाजी जेवढी दिसायला भारी दिसते, खायलासुद्धा एकदम टेस्टी लागते. तर हे पहा, आपण लाल मसूरचं कालवण बनवून घेतलेलं. तर तुम्ही भात, भाकरी, चपातीसोबत सहज खाऊ शकतात. असं हे थिकनेस ठेवायची, खूप घट्टही नाही बनवायचं आणि खूप पातळही नाही. तर पटकन चपाती भातसुद्धा बनवून घेतला. तर आपण दुपारच्या जेवणामध्ये पटकन होणारं जेवणाचं ताट बनवलं आहे. लाल मसूरचं कालवण, मेथीची भाजी, चपाती, भात आणि सोबत तोंडी लावण्यासाठी पापड. तर आहे की नाही एकदम साधा सोपा बेत.
तर तुम्हाला दोन्ही रेसिपी या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायच्या आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि थोड्या जरी रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.